सत्तेविना काही नेते मंडळींचे मन रमेना. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि आमदार शशिकांत शिंदे यांच्या भेटीवर आमदार अमोल मिटकरी यांची टीका, केला खळबळजनक आरोप. सत्तेविना काही नेते मंडळींचे मन रमेना झाले आहे, असा काहीसा प्रकार महाराष्ट्रात आहे. आमदार शशिकांत शिंदे हे जबाबदार नेते आहेत, ते केवळ सदिच्छा भेटीसाठी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे जाणार नाहीत, अशी टीका राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अमोल मिटकरी यांनी केली. नागपूर येथे बुधवारी सकाळी आठ वाजता विजयगड निवासस्थानी आमदार शशिकांत शिंदे यांनी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची भेट घेऊन सत्कार केला व शुभेच्छा दिल्या. यावेळी पत्रकारांशी बोलताना त्यांनी राजकारणापलीकडचे नाते असून सदिच्छा भेट असल्याचे सांगितले होते. त्यावर पत्रकारांनी आमदार मिटकरी यांना सकाळी साडेदहा वाजण्याच्या सुमारास आमदार शशिकांत शिंदे यांच्या भेटीबाबत विचारले असता त्यांनी शशिकांत शिंदे हे जबाबदार नेते आहेत, ते केवळ सदिच्छा भेट घेण्यासाठी अजितदादा पवार यांची भेट घेणार नाहीत. सत्तेविना मन रमत नसणारे अनेक जण आहेत. कालच आमदार शशिकांत शिंदे यांच्याशी बोलणे झाले होते, त्यावेळी त्यांनी आपल्याजवळ मत व्यक्त केले होते, असा खळबळजनक आरोप आमदार मिटकरी यांनी केला.
आता काही गोष्टी न बोललेल्या बऱ्या असतात. अ, शेवटी अजितदादा उपमुख्यमंत्री झालेत, सत्तेच्या बाहेर अनेक लोक आहेत जे अस्वस्थ आहेत, त्यामध्ये शशिकांत शिंदे साहेब पण आहेत, त्यामुळे ते गेले असतील की आता होऊ शकतं ना, त्यांची पण मागणी असू शकते. काल मी त्यांच्याशी बोलताना त्यांनी सांगितलं की या सत्तेत जीव रमत नाही, म्हणजे विरोधी बाकावर, म्हणून ते कदाचित आज दादांना भेटायला गेले असतील. ते जरी सांगत असतील की याचा कोणी अन्वयार्थ काढू नये, ही सदिच्छा भेट होती, शशिकांत शिंदेसारखे नेते अजितदादांची उगाच सदिच्छा भेट घेणार नाहीत.